Gandhi Niradhar Yojana आणि सर्व शासनाच्या तत्सम योजना या ज्या सुरू आहेत, अतिशय चांगलं डी बी टीच्या माध्यमातून थेट लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे जातात, अतिशय चांगली योजना आहे. पण दर वर्षाला ही आधार लिंकिंग आणि के वाय सी करावं लागते आणि आपण सगळ्याच योजनेच्या माध्यमातून आता दर वाढत असताना आपण हे हे कळीचा मुद्दा इथेच आहे. दर वाढत असताना आपण सगळ्या गोष्टीचे क्रिमी लेअरचे सुद्धा आपण आट उत्पन्नाची वाढवली, पण हे के वाय सी आणि आधार लिंक करायची जी अट आहे ती एकवीस हजार मर्यादित उत्पन्नाचा दाखला आता देण्याची तरतूद आहे आणि तो जर एकवीस हजाराच्या पुढे दाखला दिला तर यांचं हे Sanjay Gandhi Niradhar Yojana बंद होते. तर माझं या प्रश्नाच्या माध्यमातून मंत्री महोदय आपल्याला आणि शासनाला निर्देश आहेत की आपण ही एकवीस हजाराची मर्यादा वाढल्याच्या नंतर ही के वाय सी आणि आधार लिंकिंग सुलभ होईल आणि लाभार्थ्यांना पैसे मिळण्याची व्यवस्था लवकरात लवकर होईल, अशा संदर्भामध्ये आपण याची कारवाई करावी.